नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण छान अशी कथा पाहणार आहोत, ते चार दिवस. काव्याला लहान असल्यापासून गणपती बाप्पाचे खूप वेड. बागेत जाऊन बाप्पांना आवडतात म्हणून जास्वंद, दुर्वा सर्व काही गोळा करायची. फुले धुवून त्याचा हार करायची, दुर्वाच्या जुड्या करायची. गणपती भक्त होती ती. बाप्पांना आवडतो ना लाल रंग, म्हणून मलाही आवडतो. तिच्या आजीला तिचे खूप कौतुक वाटायचे. तिची गणपतीवरची अफाट श्रद्धा, पाठ केलेले गणपती स्तोत्र ती रोज खणखणीत आवाजात बोलायची. तेव्हा तर तिची आजी तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवायची, कौतुकाने बोट मोडायची. काव्या हळूहळू मोठी होत होती. बुद्धीने खूप हुशार. जणू काही बुद्धिदाता गणरायांचा वरदहस्तच होता तिच्यावर. सगळ्यात पहिला नंबर. गोरी गोरी पान, त्यात लाल रंग आवडीचा म्हणून तीच छटा असलेला ड्रेस घालायची. खूप मोहक दिसायची. आजी तर तिला जास्वंदीचं फुलच म्हणायची आणि आई लाल परी म्हणायची. आता मात्र काव्या 13 वर्षाची झाली होती. आई विचारच करत होती, तिच्या शरीरात होणारा बदल तिला कसा सांगावा. आणि ती वेळ लवकरच आली. 2-3 दिवसापासून काव्याचे पाय दुखत होते, पोट दुखत होते. सकाळी सकाळी ती उठली, तेच आईला जोरजोरात हाक मारत, अगं आई हे बघ ना गं काय. आई हसून म्हणाली, अगं लाडू घाबरू नकोस, आता तू मोठी झालीस. माझी लाल परी आता मोठी झाली. आईने आजीला सांगितले. आजीने तिला नाहूमाकू घालायला सांगितले. आई काव्याला खूप छान प्रकारे आंघोळ घालत होती. पाय दुखतात का, पोट कंबर दुखतं का, या दिवसात अशी स्वच्छता ठेवायची, कशी काळजी घ्यायची, आई सर्व काही आंघोळ घालता घालता सांगत होती. तोपर्यंत आजीने मात्र इकडं गोड शिरा केला होता काव्यासाठी. काव्या इकडं बाहेर येताच आजीने तिला छोटासा सोन्याचा दागिना दिला, गळ्यातील चेन आजीनं स्वतःच्या हाताने घातली, शिरा भरवला. सगळं कसं छान वाटत होतं. सगळेच काळजी घेत होते. या एका लाल रंगाने काव्याचे आयुष्य बदलून जाणार होते. पहिलीच वेळ, त्यामुळे गोड कौतुकात गेली. नंतर मात्र हळूहळू होणारं कौतुक कमी झाले. काव्याला हा लाल रंग नकोसा वाटू लागला होता, कारण आजीचे खूप सवळ्यावळे असायचे. तिला जास्वंदीला पण हात लावून द्यायची नाही. आजीने आईने काव्याला खूप समजावून सांगितलं, अगं बाळा, तू जरी मोठी झाली असे मी म्हणाले तरी तुझे बालपण अजून जगायचं आहे तुला. मातीत चिखलात खेळताना ते डाग लागले म्हणून घाबरून जातेस का? नाही ना. तसाच हा डाग पण नैसर्गिक आहे बाळा.
काव्या म्हणाली, हो ना, मग आजी मला का ओरडते, जास्वंदीचा हार का करून देत नाही? माझा बाप्पा माझी वाट बघत असेल की. आईला मात्र इकडं हसायला आलं. तिचे हे वाक्य ऐकून काय बोलावे हे विचार करत असताना आजी तिथे आले. आजीने खूप छान समजावून सांगितलं काव्याला. आजी म्हणाली, अगं हो ग, खूप वाट बघत होता बाप्पा तुझी, रुसून बसला होता. काव्याच्या हाताचा जास्वंदीचा हार हवा आहे मला असे म्हणत होता. आजी असे बोलताच काव्या अजून फुगून बसली. नाक लाल झालं अगदी जास्वंदीसारखं. अन म्हणाली, गप्प बस ग आजी, बाप्पा कधी बोलतो का? आजी प्रेमाने म्हणाली, नाही ग बाळा, पण खरंच स्वप्नात आला होता बाप्पा. काव्या म्हणाली, खरंच? आजी हसली अन सांगू लागली, हो, तो म्हणाला काव्याला किती त्रास होतो ते 4 दिवस, त्यामुळे तिला माझे कोणतेही काम सांगायचं नाही, तिला पूर्णपणे आराम करून द्यायचा. थोडे काव्याचं ऐकून घेताना आजीने हळूच स्वतःची बाजूसुद्धा बाप्पाच्या आधारे देत तिला समजावलं आणि जबाबदारीने वागण्याचा सल्ला देखील दिला आहे बाप्पाने. स्त्रीच्या आयुष्यात येणारा हा प्रसंग आजी हे सांगत होती, पण मात्र काव्याचे सारे लक्ष आता तिच्या मित्रमैत्रिणीकडे होते. ते आजीच्या लक्षात आल्यावर आजीने मात्र हसत हसत सांगितले, अगं बाप्पाने मला हे पण सांगितले की हे 4 दिवस काव्याला घरीच खेळायला ठेवा, कुठे बाहेर जाऊ देऊ नका, कारण धावपळ करताना जर हा लाल रंग बाहेर आला ना तर तिला खूप त्रास होईल. काव्याला आजीचं हे म्हणणं पटत होतं. आजीने मस्त आयडिया केली, त्यामुळे आई अगदी गालातल्या गालात हसत होती. ते दिवस संपले. काव्याने लवकर उठून जास्वंदीचे फुले काढले, मोठा हार केला आणि गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केली. लाल रंगाचा ड्रेस आज बऱ्याच दिवसांनी घातला. किती छान दिसतंय माझं जास्वंदीचं फूल असं म्हणत आजीने बोट मोडली. लाल परी माझी खुश दिसते म्हणत आजीने काळा टिक्का लावला. मग काव्या सर्वांना जास्वंदीचे फूल वाटायला निघून गेली. अहो आई, किती छान समजावून सांगितलं तुम्ही तिला, खरंच मला तर खूप टेन्शन आले होते. आजी म्हणाली, अगं नैसर्गिक गोष्ट आहे ही, विटा वगैरे जुनं झालं आता, सगळे समजते ग, पण संस्कार झिडकावून नाही टाकता येत ग. पोर हिरमुसली, मलाच वाईट वाटले. एक मन म्हणाले करू दे तिला हार, पण आमच्यावर झालेले संस्कार ग, मन नाही तयार झाले. तुला सांगू, वाईट विचार पहिले येतात या मनात. मन म्हणाले पोरीचं काही वाईट झालं तर नको नको नको. मग अशी शक्कल लढवली मी. पण खोटं बोलले ग मी तिच्यासोबत.
काव्याची आई म्हणाली, असू द्या हो आई, पोरगी हसली ना मनापासून, मग चालतंय की. लालपरी आपली किती दिवसांनी अशी मनमोकळी हसली बघा, नाहीतर पाळीविषयी भलतंच काहीतरी मनात घेऊन बसली असती. आजी आणि आईचं हे बोलणं सुरू होतं. दोघींची नजर घरच्या बागेत गेली. दोन्ही जास्वंदी अगदी मस्त डोलत होत्या. हे पाहून आई आणि आजी मनातून खुश झाल्या. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.